नमस्कार, मी देवा राखुंडे आणि तुम्हाला मी हा चिखल दाखवतो. हा चिखल एकदा बघून घ्या. हा कुठला असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हा चिखल तिथला आहे जिथं गेल्या तीन महिन्यात दोन वेळा आसमानी सुलतानी संकट या शेतकऱ्यांवर ओढवली, ते म्हणजे सणसर. गेल्या तीन महिन्यापूर्वी म्हणजेच पंचवीस मेला ज्यावेळी अतिवृष्टी झाली आणि महाप्रलय पाहायला मिळाला Indapur तालुक्यात, त्यावेळी भिगवण परिसर असेल, शेटफळगडे परिसर असेल, त्याचबरोबर सणसर हा परिसर असेल, Pune सोलापूर महामार्गावर काटेवाडीच्या परिसरात निरा डावा कालवा फुटला. शेटफळचं काय पाणी, निरा डाव्याचं काय पाणी, सगळं खाली वाहून आलं आणि ते थेट घुसलं कुठं, सणसरच्या ओढ्यात. त्यावेळी या शेतकऱ्यांची अशीच अवस्था होती. आज चिखलाने पाय माखलेत, अशा परिस्थितीत हे शेतकरी त्यांच्या शेतात उभे आहेत. त्यांच्या पुढे प्रश्न पडलाय की पुढे काय करायचं. कालच्या या पूर परिस्थितीनं या शेतकऱ्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलंय. काय परिस्थिती आहे ते जाणून घेण्यासाठी इथपर्यंत मी पोहोचलोय आणि या प्रत्येकाशी संवाद साधून त्यांच्या आजच्या या परिस्थितीचं नेमकं कारण काय आहे आणि हे त्यांच्यावरती संकट का ओढवतोय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. सुरुवातीला मी विशालजी तुमच्याकडे येतो. एकंदरीत काल जो या ठिकाणी या ओढ्याला महापूर पाहायला मिळाला, खरंच काय त्याचं रौद्ररूप होतं?
या वाड्याचं इतकं महारौ रौद्र रूप होतं, जसं आपण माध्यमांच्या माध्यमातून बघतो की जम्मू काश्मीर परिस्थिती असेल किंवा हिमाचल प्रदेशमध्ये केदारनाथला, की Maharashtra तला शेतकरी फक्त तो टीव्हीच्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातूनच बघत होता, पण प्रत्यक्ष आता Maharashtra मध्ये बीड असेल, अहमदनगर असेल, सोलापूर असेल, Pune जिल्ह्यातील काही भाग, सातारा, कोल्हापूर यामध्ये आता अशी परिस्थिती तयार व्हायला लागली आहे.
हम्म हम्म हम्म
याचं कारण असं की जागतिकीकरणामध्ये वाढलेला ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम, याचा संकट हा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये यायला लागले.
विशालजी, खरं तर मी एक मुद्दा हायलाईट करतो की परतीचा पाऊस एवढ्या प्रमाणात आपल्याला इतिहासात कधी पाहायला मिळाला नव्हता, मात्र काल तो पाहायला मिळाला. यापूर्वी देखील असंच संकट मे महिन्यामध्ये तुमच्या सर्वांवरती आलं होतं. तुम्ही असाल, तुमच्या परिसरातील शेतकरी असाल, कालही पुन्हा ते संकट ओढवलेलं आहे. कालच्या या संकटामुळं हे जे संकट आपण फक्त काल एवढंच बघितलं की सणसरच्या ओढ्याला महापूर महापूर महापूर, याचा फटका कुठपर्यंत बसलाय, हे कुठपर्यंत याचे परिणाम जाणवणार आहेत खाली?
याचा परिणाम दहा किलोमीटर पर्यंत जातो, कारण हा वाडा शेटफळपासून चालू होतो, तो डायरेक्ट नीरा नदीला कुरवलीच्या तिथे जाऊन मिळतो.
हम्म हम्म
आणि साधारण आपण सणसरमधून जर बघितलं तर साधारण दहा ते बारा किलोमीटरचे अंतर आहे. या अंतरामध्ये दोन्ही बाजूला पाचशे पाचशे फुटाचे किंवा मीटरपर्यंत म्हणलं तरी चालेल की पूर्ण क्षेत्र असं बाधित होत सगळे ऊसाचे पीक असेल, केळीचे पीक असेल किंवा मक्याचे पीक असेल, हे सगळं वाहून गेले, पशुधनी वाहून गेले, बैलजोड्या वाहून गेले, कोणाच्या गाया हे त्याच्यामध्ये दगावलेले आहेत.
हम्म मला तुम्ही सांगा की काल जे काही नुकसान झालं त्याचे आता पंचनाम्याचे आदेश किंवा सूचना दिलेल्या आहेत असं मंत्री महोदयांनी काल सांगितलेलंच आहे. नुकसानीचे पंचनामे होत आहेत का, किंवा त्याची सुरुवात जरी झाली तर तुम्हाला त्या पटीत नुकसान मिळेल का, किती नुकसान मिळावं अशी तुमची अपेक्षा आहे? पाठीमागे तीन महिन्यापूर्वी जे काही या ठिकाणी नुकसान झालं होतं त्यावेळची मदत किती मिळाली, आता किती मदत हवी आहे?
तुम्ही जसं आत्ता म्हणाला तसं अजून तरी काल कृषी मंत्र्यांनी सांगितले की इथले पंचनामे करा, परंतु अजून तरी तलाठी साहेबांना आम्ही सगळे शेतकऱ्यांनी संपर्क केल्यानंतर तलाठी साहेब म्हणाले की अजून तरी आम्हाला काय आदेश आले नाहीत की शेतजमिनीचे पंचनामे करा.
हम्म हम्म हम्म
तर लवकरात लवकर त्याचा कृषी मंत्र्यांचा आदेश तुम्ही स्वीकारून लवकर ते पंचनामे करावेत. आणि दुसरा मुद्दा तुम्ही सांगितला की शेतीला किती हे मिळावं. आता ह्याच आपण जो रानात प्लॉटमध्ये आहे तिथं दोन एकर मका होती, तर आता मका करण्यासाठी अगदी नांगरटीपासून ते उत्पन्न घेईपर्यंत किती खर्च येतो सर, तर मोठ्या प्रमाणात खर्च येतो.
हम्म हम्म
आता ह्याची तर मी आकडा सांगू शकत नाही की बाबा इतकेच पैसे मिळाले पाहिजेत, पण शासनाकडून जेवढ्यात जेवढे जास्त पैसे शेतकऱ्याला देता येतील तेवढं शेतकऱ्याचं कुठंतरी चांगलं होऊ शकतं, कुठंतरी त्या मोडलेल्या संसाराला कुठंतरी थोडं भार मिळू शकतो.
हम्म हम्म मागच्या तीन महिन्यापूर्वी अशीच परिस्थिती तुमच्यावरती ओढावली होती, त्यावेळेस देखील हे सर्व क्षेत्र बाधित झालं होतं, कारण आज झालंय म्हणजे त्यावेळेसही झालं होतं. त्यावेळेसच्या या धक्क्यातून तुम्ही सावरलेला आहात का? कारण तीन महिन्यातच पुन्हा असं नुकसान झालेलं आहे. सरकारने त्यावेळी पंचनामे केले, ती मदत मिळाली नाही मिळाली, काय परिस्थिती आहे?
त्यावेळेस पंधरा मे पंचवीस मेला जो पूर आला होता त्यावेळेस पंचनामे झालेले आहेत, पण अजूनही शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना त्याचा मोबदला काही मिळालेला नाही.
हम्म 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 काय याचे कारण काय आहेत, काय तुम्ही चौकशा केल्या?
चौकशी केली आहे, इथून पंचनामे तर झालेले आहेत, वरती गेलेले आहेत तहसील ऑफिसला, तहसील ऑफिसला चौकशी केल्यानंतर ते म्हणतात वरती आम्ही केले दिलेले आहेत, परंतु आता शासनाने कुठंतरी या तालुक्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांनी स्वतः जातीने लक्ष घालून एक शेतकरी पुत्र म्हणून ह्या गावाला लक्ष देऊन ते निधी लवकरात लवकर शेतीच्या शेतकऱ्यांना मिळावा असं आमची अपेक्षा आहे शेतकरी.
हम्म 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 बर. काल खरं तर ज्यावेळी हा सर्व ओढा तुडुंब भरून वाहत होता त्यावेळी मी स्वतःही या ठिकाणी उपस्थित होतो आणि त्यावेळी माझ्या निदर्शनास असं आलं की ज्यावेळी कृषीमंत्री महोदय त्या ठिकाणी आले त्यावेळी सर्व शेतकरी त्या ठिकाणचे नागरिक संतप्त झाले आणि हाच मुद्दा पुढे आला की गावाच्या कडेचा ओढ्याचं खोलीकरण आणि त्या ठिकाणी असणारी माती, एक्झॅक्ट तो काय मुद्दा आहे नेमका की ज्याच्यामुळे हा सगळा त्रास होतोय असा नागरिकांचा आरोप आहे?
आता तिथं काय झालंय, ओढा खोलीकरण करणं गरजेचं आहे.
हम्म
आणि दुसरा मुद्दा म्हणजे जे शाळे इथे एक हायस्कूल आहे, हायस्कूलच्या पाठीमागं जलजीवनच्या कामाच्या तळ्याची जी माती टाकलेली आहे त्याच्यामुळे सगळ्या त्या तळ्याला फुगवटा होऊन त्या मातीला जे आहे ते सगळं प- मातीला पाणी थोपून सगळं गावात ते पाणी शिरतंय, त्यामुळे लोकांचं भरपूर प्रमाणात नुकसान होतं.
हम्म हम्म बरं, आता ह्या कालच्या नुकसानीमुळं किती शेतकरी गळाटलाय?
गळाटलाय म्हणजे आता आम्ही पहिल्याच गळाट्यातनं बाहेर आलेलो नाहीये, कारण तीन महिन्यापूर्वी म- इथंच माझं क्षेत्र आहे जवळच, तर माझे पावणे दोन एकर ऊस आणि पावणे दोन एकर ड्रीप त्याची वाहून गेलेली.
हम्म. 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 हम्म.
आणि कृषी मंत्र्यांना काल म्हणले असता म्हणले थांबा थांबा, ही आम्हाला ही आधी महत्वाचं आहे. तर कुणालाही शेतकऱ्याचं काय घेणं देणं नाहीये, ते फक्त आपलं चाल ढकलवारी तिथनंच पाहणी करायची आणि तिथनंच जायचं.
हम्म.
ही आजची परिस्थिती, नुसती कृषी प्रधान देश आहे, आजचा कृषी हे असा पाण्यात झोपलेला आहे, काही कुणाला घेणं देणं.
पण राज्य सरकारकडून घोषणा होत आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, हे सर्वच वरिष्ठ नेते आहेत, कृषी मंत्री खाली आहेत, पण हे वरिष्ठ नेते वारंवार घोषणा करतायत की हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, शेतकऱ्यांनी काळजी करू नये. कारण महाप्रलय फक्त इथेच नाहीये, तो मराठवाड्यात पाहायला मिळतोय, विदर्भात पाहायला मिळतोय, सगळीकडे जी परिस्थिती आहे.
जिथं जिथं ही परिस्थिती त्या सगळ्या शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे, किंवा त्याच्यावरती एक त्यांना असा एक ठोस निर्णय घेता येईल की बाबा तुम्ही दोन लाखापर्यंत कर्जमाफी करा, दीड लाखापर्यंत करा, किंवा पाच एकराच्या आतली त्याच्यात घ्या, दोन एकरापर्यंतची घ्या. ही एक त्यांना पर्याय चांगला आहे की ही जी अशी जी सारखं म्हणजे आमचं म- जी काय म- दोन महिन्यात तीन वेळा नुकसान होतंय किंवा दोनदा आता पुराच्या पाण्याने वाहून गेलेले आहे, तर तुम्ही ही मदत न देता जर तुम्हाला कर्जमाफी करता आली तर काय दीड लाख असेल, दोन लाख असेल, तुमच्या बजेटमध्ये जी काय बसेल ती बजेटमध्ये बसवून शेतकऱ्यांना तारण्याचा प्रयत्न करावा सरकारने.
मला एक दुसरा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला राहून राहून. मी काल ज्यावेळी वरती खडकवासला कालव्याला गेलो होतो, ज्या ठिकाणी त्याचा उपकालवा आहे, सणसरकट आपण ज्याला म्हणू, सणसरकटच ना तो, तर त्या सणसरकटला एक भगदाड पडलेला आहे. तिथं काही लोकांचं असं म्हणणं आलं की हा सणसरकट गेले आठ दहा वर्षात व्हायलाच नाही, आणि जर त्याची डागडोजी झाली असती, त्यातली झाडे वगैरे काढली गेली असती, तर एकतर खडकवासल्याला आवर्तन बंद आहे. मुळात हे जे पाणी आलं हे पावसाचं आहे, हे काय कॅनलच्या वाहतुकीचं पाणी नाहीये. तर मग त्याची डागडोजी वेळेत झाली असती तर हे पाणी कॅनलमधून प्रवाहित झालं असतं आणि काही अंशी वरच्या पट्ट्यात होणारं नुकसान जे आहे ते टाळता आलं असतं. खालच्या पट्ट्यात तर नुकसान ऑलरेडी झालंय, ते खोलीकरण नाही म्हणून झालं असं तुमचं मत आहे सर्वांचं. वरचं जे नुकसान झालेलं आहे वरती कॅनल फुटल्यामुळं उपकालवा, तर तेही टाळता आलं असतं. काय तुमचं मत काय आहे वरती?
टाळता आला असतो, पण आता बघितलं तर सर्वच म्हणजे जी कामं झाली ती जलजीवनची झाली असतील किंवा काय झाली असतील, एक तर दहा वर्षात कॅनलला पाणी झालं नाही, कट कॅनलला, त्यामुळे इतकी मोठी झाडं झाली त्यात की त्याला आलेला कचरा असेल, काय घाण बसलेली असेल, त्यामुळे ते कॅनल फुटणारच होता.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट की अतिक्रमण जे झालंय, कुणी माती टाकली, कुणी काय केलंय, सणसरच्या पलीकडच्या बाजूला जर बघितलं तर जलजीवनची माती नेऊन शेतकऱ्यांनी रानात भरली, त्यामुळं त्या ठिकाणी पाणी अजिबात तिकडे गेलं नाही, तर पाण्याचा फुगवटा सगळा गावाकडे गेला. त्यामुळे.
आपण बघतोय की कालचा केवळ एक कारण ठरलं सणसरच्या ओढ्याला पूर. खरं तर हे ओढ्याला आलेलं पाणी जे होतं ते या पावसाचं पाणी अगदीच शेटफळपासून जो काही काल रविवारी मध्यरात्र ते सोमवारी या दरम्यान एकशे छप्पन मिलीमीटर पाऊस त्या परिसरात झाला, ते सर्व पाणी जे आहे ते या जो खडकवासला कॅनॉल जो आहे अक्षरशः तो कॅनॉल बंद होता, मात्र त्यातही ते पाणी मावलं नाही. योगायोगानं पुढे आल्यानंतर जो सणसर उप कालवा आहे तो कालवा फुटला गेला आणि ते सर्व पाणी जे आहे ते या सणसर गावाकडे आलं आणि सणसरच्या ओढ्याला पूर आला. भीषण अवस्था आहे. शेतकरी मागच्या तीन महिन्यापूर्वी जी परिस्थिती त्यांच्यावर ओढवली होती त्यातून अद्याप सावरलेला नाही आहे. तोच हा दुसरा धक्का या शेतकऱ्यांसाठी आहे. आणि सणसरपासून नीरा नदीचा पात्राचा बेल्ट आपण बघितला तर तो दहा किलोमीटरपेक्षा जास्त आहे असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. साधारण जी परिस्थिती या सणसरच्या शिववरती म्हणू आपण, गावठाणाच्या आसपास म्हणू जी ओढवलेली, हीच परिस्थिती खाली चिखली असेल, कुरवली असेल तिथंही ओढवलेली आहे किंवा यापेक्षा जास्त देखील असू शकते. त्यामुळं लवकरात लवकर सरकारनं याचे पंचनामे करून या शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहण्याची गरज आहे.